भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन कोपरगाव शहरातील भागचंद माणिकचंद ठोळे इंग्लिश मिडियम स्कूल येथे देशभक्तीच्या उत्साहात साजरा करण्यात आला. परिसर तिरंगी पताका, फुल्स आणि सजावटींनी सुशोभित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे मुख्याध्यापक निमोणकर सर यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकवून झाली. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून चव्हाण साहेब, संगमनेर सेशन कोर्ट स्टेनोग्राफर व सीडॅक सेंटर कोपरगाव येथील कार्डिनेटर श्री पोटे सर उपस्थित होते. तसेच कोपरगाव एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष कैलासचंदजी ठोळे, तसेच सचिव दिलीपजी अजमेरे, सहसचिव सचिनजी अजमेरे, सदस्य आनंद ठोळे, सदस्य संदीप अजमेरे, सदस्य राजेश ठोळे, तसेच शाळेच्या उपमुख्याध्यापिका सौ आगरकर हे उपस्थित होते. त्यानंतर सर्वांनी मिळून राष्ट्रगीत गायले. शाळेतील यू के जीतील विद्यार्थिनी आरवी वडणे, इयत्ता पहिलीतील गार्गी दिनकर व इयत्ता सातवीतील प्रणिती पगारे यांनी उत्कृष्ट असे भाषण केले. तर आपल्या भाषणात मुख्य पाहुण्यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून दिली आणि सर्वांना ऐक्य, शांतता व प्रगतीची मूल्य जपण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी संगीत शिक्षिका श्रद्धा सोमासे यांच्या मार्गदर्शनाखाली देशभक्तीपर गीत तसेच योगा शिक्षिका करिश्मा हलवाई यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी योगकला, याचबरोबर कराटे शिक्षिका शीतल मंजुळ यांच्या मार्गदर्शनाखाली कराटे प्रात्यक्षिके केली. इयत्ता पहिलीतील देवांशी सोनार व पाचवीतील संतुष्टी सोनार या विद्यार्थिनींनी जिम्नॅस्टिकचे उत्कृष्ट असे सादरीकरण केले. विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. शाळेमध्ये घेतल्या जाणाऱ्या सायन्स, मॅथ ऑलिम्पियाड यासाठी विशेष नियोजन करणाऱ्या शिक्षिका सौ सुरेखा वरपे मॅडम यांचासुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. पाऊस झालेला असताना सुद्धा अशा परिस्थितीमध्ये योग्य असे नियोजन करण्यासाठी शाळेतील शिपाई अश्विनीताई डांगे, सपनाताई गिरमे, वागताई व कुणाल जैन यांनी पठाण सरांच्या मार्गदर्शनानुसार परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन शिक्षिका सौ श्वेता भोपळे व सौ स्मिता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आरुष गोडगे, ईश्वरी कांडेकर, भक्ती गंगुले, श्रेया भंडारी या विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाचा समारोप सर्वांना मिठाईच्या वाटपाने झाला आणि जय हिंद वंदे मातरमच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. उपस्थितांच्या मनात राष्ट्राभिमान आणि देशसेवेची प्रेरणा जागवणारा हा य सोहळा यशस्वीरित्या पार पडला.